नमस्कार मंडळी, मी सांची. स्वागत आहे आपलं Saanchi Shailesh माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे 1 जून आणि आज बऱ्याच जणांचे बर्थडे असतात. तसंच आमच्या घरात दोघांचा बर्थडे आहे, माझी आई आणि माझे काका. तर आजच्या दिवसभरात काय काय होणार आहे त्यांचं बर्थडे सेलिब्रेशन आणि आम्ही चिकन आणि वड्याचा पण प्लॅन आहे, म्हणजे मालवणी पद्धतीचे वडे, ते देखील आज बनवणार आहोत. तर आजच्या संपूर्ण दिवसभराचा व्हिडिओ तुम्हाला ह्याच्यामध्ये बघायला मिळेल, म्हणजे काय काय करतो आम्ही, मज्जा वगैरे सगळं. तर तुम्ही या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर आमच्याकडे आज बर्थडे आहे ना काकांचा आणि आईचा, त्यासाठी रात्री पार्टी आहे. तर त्याचं वडे आणि चिकन बनवणार आहे. तर त्याचं प्रिपरेशन म्हणून आता चाललेली आहे तयारी. आणि इथे चाललेलं आहे भाजणी करायची चालली आहे, म्हणजे आम्ही मालवणी पद्धतीचे वडे बनवणार आहोत ना, तर ते भाजणी करतोय आम्ही.
माझी बाई
मी बनवणार आहे.
माझी बाई हे फक्त बिना मेकअपच फक्त बघायला बघून घ्या. नाही, एक काम आणलेलं आहे खतरनाक.
ए तू काय बोलू शकतो का अजून?
हा, मी आज मटन वडे भरपूर खाणार आहे दाबून. बाकी तर नंतर उर्वरित भाग तुम्हाला उद्या सांगतो.
पार्टी बिर्टी आहे मग तुमच्याकडे अजून?
पार्टी.
तर आमच्या इकडे जरा गडबड झालेली आहे. आमच्याकडे आज वडे आणि चिकनचा बेत होता, तर त्यासाठी बर्थडे गर्ल म्हणजे माझी आई तांदूळ काढत होती बाजूला आणि तिने डाळीमध्ये तांदूळ मिक्स केलेले आहेत, त्याच्यामुळे मोठा गोंधळ झालेला आहे इथे. आणि सगळ्यांना सकाळी सकाळीच कामाला लावलेलं आहे. इकडे बघा, कसं वाटतं तुम्हाला हे काम करताना? काकी सांग. हा, वडे खाल्ल्यासारखे वाटतात काय? वडे खाल्ल्यासारखे वाटतात आणि असं एक वेगळा फील येतोय, जसं लग्नामध्ये कसे तांदूळ निवडायला बसतात हळदीच्या दिवशी किंवा आदल्या दिवशी, तसं फील येतोय ना सगळ्यांना. ती आजी पण बसलेली आहे चष्मा न लावता, दिसतं ना बरोबर? हा चला मग. आणि आमची श्रद्धा ताई पण बसलेली आहे. असं वाटतं की तिच्याच लग्नाचे आम्ही तांदूळ निवडतोय. हा, लवकरच योग येणार आहे आता. आता एक अजून आमच्या घरी अजून एक कार्यक्रम असणार आहे आता लवकरच. मग इकडे बघ जरा, नवरी लाजते.
आणि आमच्या आईचा वाढदिवस आहे, त्यानिमित्ताने आज पोस्टात केक कट करणार, सेलिब्रेशन करणार आहे. आई आज सुट्टीवर आहे, तरी पण त्यांचे कर्मचारी आहेत, त्यांनी बोलून घेतलं आहे त्यांना. त्यामुळे आपण पुढील भाग पुढे बघू.
मला केक बघू शकता तुम्ही. आई स्पेशल पान खाते, त्यासाठी केक कट नाही.
ये तू ये, तिथं काय नाही तर त्यांचं वेगळं. कापा कापा. हॅपी बर्थडे टू, अरे म्हणा काहीतरी.
Happy birthday to you, happy birthday to you, birthday to bye bye.
Happy birthday, happy birthday dear Jadhav madam. आई का बाई आणि अक्षता मॅडम. तुका पाना भरवतलं मी, केक नाही भरवतलं.
पाच.
अरे म्हणून पाना लावलं मी. अरे यार,
सुपारी पण बरोबर.
नाही अच्छा, तो उचलत नाही हा.
थांबा थांब.
अनुष्काला जरा सांगा जरा. कुठला तरी आर्टिकल कुठलाही सांगा तुम्ही ते केलं आर्टिकल त्यांना सांगा जरा.
काकी त्याच्याकडनं खाल्यान म्हणता. तुका
बाकी.
करू काय?
वड्यांची
वडो काढ, बायकोचा आधी फोटो काढता वडो टाकताना.
काय?
ते घ्या जा, मोबाईल काय घेता, चाल बाजू.
हा?
काय ना आयफोन हा.
बाहेर चाल इकडं.
तो चिकटलो वडो.
थांब होतो.
हा बोल.
तर आम्ही आता वडे तळतोय.
एक द्या, एक द्या आम्हाला.
चिकन वगैरे तयार झालेलं आहे आमचं आणि आता थोड्याच वेळात केक कापणार आणि जेवणार आहे मस्त मस्त. कोकणी वडे, मालवणी वडे आणि चिकन. तर आता आमची सगळी तयारी झालेली आहे आणि थोड्याच वेळात केक कटिंग होणार आहे. तर बघूया आता सगळे आमच्या घरातली जी मंडळी म्हणजे आमचे बोलतात ना घरपाव, त्यांना देखील आम्ही आमंत्रित केलेलं आहे, म्हणजे बर्थडेसाठी आणि जेवणासाठी. आणि त्याच्यानंतर केक कटिंग होणार आहे आता आणि त्याच्यानंतर जेवणार असा प्रोग्राम आहे. तर आता बघूया, थोड्याच वेळात केक कटिंग होणार आहे, तर तुम्ही या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
तर इथे मस्त असा केक आणलेला आहे आणि गावी सुद्धा खूप छान छान केक मिळतात. तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे त्यांनी, खूप सुंदर बनवलेलं आहे. आणि गेल्या वर्षी माझ्या बर्थडे देखील इथूनच आम्ही केक ऑर्डर केला होता. खूप सुंदर चव होती त्याची. तर आता आम्ही ह्याच्यावर लिहिलेलं आहे आई आणि काका. तर आता थोड्याच वेळात केक कटिंग होणार आहे. आणि इकडे काका त्यांचे अनुभव सांगतायत आमच्या तरुण पिढीला. इथे सगळेजण ऐकतायत आणि त्यांचं ट्रेनिंग, म्हणजे आमचे काका पोलीस खात्यामध्ये नोकरी आहेत, महाराष्ट्र पोलीसमध्ये.
कोण?
तर त्यांचे सगळे अनुभव त्यांच्याशी शेअर करतात. आणि इकडे सगळे जमलेले आहेत बर्थडेला. बर्थडे बॉय आणि बर्थडे गर्ल आता त्या रेडी झालेले आहेत. इकडे बर्थडे गर्ल आहे. मग कसं वाटतंय तुम्हाला आज आम्ही तुमचा बर्थडे सेलिब्रेशन करतो तर?
सांगा.
लाजले.
छान वाटतंय. मुलांनी एकदम सरप्राईज दिलेलं आहे, ते बघून एकदम खूप आनंद झालेला आहे.
हां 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 thank you, thank you. तुला काय बोलायचं आई?
एवढ्या वर्षात मला खूप आनंद झाला. अजूनपर्यंत मी काय केलेला नव्हता बर्थडे.
हां.
पहिलाच मला बर्थडेचं हे मिळालं.
Okay okay. काका, काका आणि काका, तुम्हाला काय बोलायचं?
नाही, आमच्या वहिनी साहेबांचा आज वाढदिवस आहे, तसेच आमचे बंधूंचा पण आज वाढदिवस आहे. योगायोगाने आम्ही गावी आलो. एक म्हणजे आमच्या मोठ्या बंधुराजांचा स्मृतिदिन होता 25वा, त्यासाठी आम्ही सगळेजण आवर्जून गावी आलो. त्या निमित्ताने एक मला वाटतं माझ्या हयातीतला हा पहिला तिचा वाढदिवस आहे, असा कोणी साजरा केला नाही, तसा वेळही आली नाही. पण आज योगायोगाने दुःखाच्या प्रसंगात सुद्धा थोडासा आनंद आम्ही द्विगुणित करत आहोत. त्यामुळे आमच्या वहिनी साहेबांना आम्ही शुभेच्छा देतोय. शतायुषी व्हा, या आमच्याकडून शुभेच्छा आहेत.
ओके.
गिफ्ट वगैरे काय आणलं नाही.
आजी पण आहेत दोन दोन.
आज आमच्या थोरल्या वहिनी साहेब
जा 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 मम्मा, अरे जा ना आईजवळ जा.
आयुष्यमती अनिता आनंद जाधव तसेच आमचे बंधू सत्यवान हरी जाधव यांचा आज वाढदिवस आहे.
घमेल आहेत.
आणि हा वाढदिवस आम्ही आमच्या मूळ गावी नारिंग्रे या ठिकाणी छोट्याशा कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही साजरा करत आहोत. या ठिकाणी दोन्ही वाढदिवसाच्या सन्मानार्थ दोन्ही व्यक्ती या ठिकाणी हजर आहेत. आमच्या कुटुंबातलं सर्व परिवार या ठिकाणी आहे. सर्वांनी या दोघांनाही वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा द्याव्यात. आमच्यातर्फे, कुटुंबियांच्या तर्फे वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शतायुषी व्हा अशी आम्ही भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो. आणि आता केक कापण्याचा कार्यक्रम होणार आहे. एकच केक आहे, दोघांनी एकाच वेळी कापून घ्यावा अशी विनंती. काहीतरी इको करून टाकलाय यांनी त्याचा. आमची तरुण मंडळी या ठिकाणी हजर आहेत आणि हा कार्यक्रम आम्ही आता करणार आहोत. आमच्या सौभाग्यवती यांनी दोन दिव्यांच्या ज्योती आणलेल्या आहेत. त्यांचं आयुष्य उज्ज्वल व्हावं, प्रकाशित व्हावं, उजळून निघावं अशी आम्ही भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो आणि दोघांनाही दीर्घ आयुष्य मिळावं, अगदी 100वा वाढदिवस आम्हाला साजरा करण्याची संधी मिळावी अशी मी भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो आणि तुमच्या सगळ्यांच्या वतीनं त्यांना खूप खूप या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आणि आपण आता केक कापण्याचा कार्यक्रम असा छोटासा करणार आहोत, त्याचा तुम्ही सर्वांनी आनंद घ्यावा.
चला चालू करा.
आणि अशा प्रकारे केक कापला जात आहे. सर्वांनी टाळ्यांनी त्यांचं स्वागत करावं.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday आई काका, happy birthday to you, may God bless you, may God bless you, happy birthday to you,
Happy birthday dear Bapu,
happy birthday to you.
आए बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल,
ये मेरी
है आरज़ू.
Happy birthday to you Lala, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
Thank you.
आणि इकडे फोटो सेशन चाललेले आहे. जी आहेत. हा ये. तर आता इकडे सगळेजण फोटो वगैरे काढतायत. खायचं गाणं.
हा आहे, मी इथे बाजूला उभा.
हम्म.
वर्षा ह्या
ये लवकर.
ए तू त्या आईच्या बाजूला तिथे जात
फोटोशूट चालू आहे. येस. इकडे आमची सायली लिंबू आणि कांदा कापते. हा? इकडे आजी बसलेली माझी, काका बसले, सगळ्यांनी केक खाल्लेला आहे आणि खूप छान होता चवीला केक. आणि आता सगळेजण जेवायला बसलेले इथे.
पाणी बिणी पटापट द्या काढून. आई तुझं काय आता जाऊ दे, ते बसतली तुझा तिकडे बघ. दुसऱ्या आयटम लावू नका त्या.
आणि आपले कांदे कापतात आणि इकडे सगळे जेवायला आता बसलेले आहेत पंगत. इकडे आमचं सुमित आहे. कसं झालं चिकन? आणि इकडे दोघे जण वाढतायत. चला आता आम्ही पण आता जेवून घेतो थोड्या वेळात. आणि आमची काकी आहे, तर तिने मस्तपैकी असं चिकन फोडणीला दिलेलं आहे. ते अर्ध एक पंगत उठलेली आहे जेवून आणि थोडा प्रॉब्लेम झालेला आहे, लाईट गेलेली आहे. तर गावच्या ठिकाणी बऱ्याचदा असा प्रॉब्लेम येतो. इकडे आता वेटिंगवर बसलेले आहेत सगळेजण. आणि इकडे आई आलेली आहे. अरे वा शाबास, लाईट आलेली आहे.
ते घेऊन बसा.
आणि इकडे माझी आजी बसलेली आहे. आई तू जेवणार नाहीस? हा बघूया. म्हणजे तू वडे आणि खा ना काय. आम्ही बसलेले आहे जेवायला इकडे. आणि इकडे आमचा भूषण वडे वाटतोय. अच्छा, आणि काय
ही पळ काढता मग तैली बसा ना हय बसा केली.
इकडे सायली गेम खेळते आणि तिने जवळपास 7 ते 8 वडे खाल्लेले आहेत. कसं लागलं तुला चिकन गावचं?
मस्त वडे पण एकदम छान.
मस्त ना? Okay okay. आणि इकडे माझी आई जेवते, जवळपास तिचं जेवण झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि सगळं ताट तिने व्यवस्थित चाटून संपवलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ तिला जेवण आवडलेलं आहे. मग कसं वाटलं तुला जेवण आणि एकंदरीत आजचा दिवस कसा वाटला तुला?
छान छान.
कसं वाटलं तुला केक?
सकाळपासून कसं वाटलं?
आणि इकडे पान खायचा प्रोग्राम चाललेला आहे. तर आमच्या
हे काय युट्यूब वरती आहे?
मटण खाल्यानंतर प्रथा आहे ती.
कोकणामध्ये कुठचाही कार्यक्रम असेल तर पानाचं एक ताट असतं. तुम्ही पाहू शकता इथे चुना आहे, पानं आहेत, सुपारी आहे आणि बाजूला केक पण आहे, तंबाखू आहे.
केक आहे, केक
तर सगळ्या कार्यक्रमामध्ये पानाचं ताट हे खूप महत्वाचं असतं.
ते खातोय.
आणि इकडे आमचा राजू काका पण आहे,
मावशी पण आहे, सोनी सोनी आहे आमची.
तिकडे सोनी काकी आहे, जिला तुम्ही ओळखलं असेल. तर आता अक्षय आजीसाठी पान तयार करून घेते.
माझ्यासाठी नाही.
तर आज आमचं बर्थडे सेलिब्रेशन झालेलं आहे, सगळ्यांनी मस्त एन्जॉय केलं. आणि इकडे माझा भाऊ आहे. मग तुला काय म्हणायचं आहे काय?
मस्त जेवलो पोटभर, कोंबडी वडे एकदम.
आणि इकडे माझी बहीण आहे.
छान होतं जेवण, मस्त झालं सेलिब्रेशन.
आणि यावर्षी सगळेजण घरातले आलेली, त्याच्यामुळे खूप मज्जा आली. तर असा मस्त आजचा दिवस गेला, सगळ्यांच्या लक्षात राहण्यासारखं आहे आणि खूप मज्जा आली एकंदरीत. मस्त जेवलो आम्ही आणि जेवण पण सुंदर झालं होतं. तर असा होता आजचा दिवस. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा आणि जर व्हिडिओ आवडला तर कमेंट पण करा. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. Bye bye.